काल आईशी फोनवर बोलताना असं समजलं की गावाकडे 3-4 दिवस खूप पाऊस होतोय. गावाकडे म्हणजे नगरमध्ये तसाच पाऊस जसा पुण्यात होतोय. मला पहिल्यांदा ती न्यूज गुड न्यूजसारखी वाटली, पण पुढे आई बोलली की हातातोंडाशी लोकांचं पीक आले, मुगाचं पीक, जे या पावसामुळे वाया जात आहे. आता पीक वाया जाणं हे कुठल्या शेतकऱ्यांसाठी नवीन गोष्ट नाही. शेतकरी म्हणजे त्या चिमणीसारखे असतात की ज्याचं आज घरटं जरी मोडलं तरी उद्या ते नवीन घरटं बांधण्यासाठी उभे राहतात. त्यामुळे कदाचित तेच बाळकडू मला लहानपणी मिळालेलं असल्यामुळे मी सहज तिला बोललो, ठीक आहे हे पीक जाईल, पण जो पाऊस पडतोय त्या पाण्यामुळे पुढच्या पिकाला तर मदत होईल. पण आईच्या बोलण्यामध्ये थोडीशी जास्त वेदना होती, ती याचमुळे की यावर्षी मुगाला भाव 8,000 रुपये क्विंटल आहे, जो मला वाटतं जेवढं मला माहिती आहे आजपर्यंतचा सगळ्यात जास्त. त्यामुळे ती वेदना कदाचित थोडीशी जास्त होती. मग मी सहज कॅल्क्युलेशन केलं, म्हटलं 8,000 रुपये क्विंटल मुगाला भाव, 1 एकर शेतीमध्ये मला वाटतं खूप तर खूप 4 क्विंटल मूग निघत असेल, आपण 5 क्विंटल पकडूया. 5 क्विंटल मूग जरी पकडला तरी 8 पंचे 40,000 रुपयाचं ते पीक शेतकऱ्याचं वाया जाणार, ज्यासाठी त्याने 3 महिने कष्ट घेतलेत. आता मुगाचं पीक हे असं पीक आहे माझ्या भागामध्ये की जे बाकी पिकांपेक्षा कमी कष्टाचं, लवकर मिळणारं आणि जास्त चांगली किंमत देणारं पीक असतं, जी वर्षाची सुरुवातही असते, त्यामुळे थोडंसं ॲडिशनल मोटिवेशनही शेतकऱ्याला मिळतं. आता एका एकरामधून 40,000चं पीक काढण्यासाठी किती नाही म्हटलं, मला खर्च माहिती नाही, पण बी आलं, पेरणीचा खर्च आला, फवारणी शक्यतो मुगाला कोणी करत नाही, पाणी देण्याचा खर्च नसतो, पण काढणीचा खर्च आला, किती नाही म्हटलं तर एक 15 ते 20 हजार रुपये खर्च नक्की असणार आहे. सो कमवणार किती एक शेतकरी एका एकरामधनं? फक्त 20,000 रुपये. आता एका बाजूला माझे आईवडील शेती करतात, मी एक शेतकऱ्याचा मुलगा, त्यामुळे ते मला थोडं चांगलं समजतं. तसंच दुसऱ्या बाजूला माझी बायको आर्किटेक्ट आणि ती इंटेरियर डिझाईनचे प्रोजेक्ट पण करते. अगदी आत्ता आत्ताचं उदाहरण आहे, माझ्याच एका मित्राच्या फ्लॅटमध्ये इंटेरियरचा प्रोजेक्ट चालू असल्यामुळे मी थोडासा जास्त इन्व्हॉल्व होतो, काही डिस्कशनमध्ये इन्व्हॉल्व होतो. त्या फ्लॅटचं POPचं काम देतानाचं डिस्कशन मला आठवतं आहे. ज्यावेळी ते POPचं काम दिलं ते मटेरियल सहित 60,000ला ठरलं होतं. त्यासाठी मटेरियल लागणार होतं 20,000 रुपयाचं आणि POPचं काम करणाऱ्या व्यक्तीला मिळणार होते 40,000 रुपये. आता तो जो व्यक्ती आहे तो UPमधनं आलेला एक मुलगा, खूप कष्टाळू. त्याने ते काम दिवस रात्र करून 3 दिवसात संपवलं. त्याचा पैसाही कष्टाचाच आहे बरं का. त्याने 3 दिवसामध्ये त्या फ्लॅटचं POP करून 40,000 रुपये कमवले. आता शेतीतले कष्ट मला माहिती आहे. मी माझ्या आईला, भावाला रात्र रात्र खूप कडाक्याच्या थंडीमध्ये शेतीमध्ये दार धरताना पाहिलंय.
कदाचित त्याच लेवलचे कष्ट इथे शहरामध्ये हे इंटिरियरच्या प्रोजेक्टमध्ये काम करणारे लेबर्स, 20-20 मजलं उंच बिल्डिंगवर काम करणारे लेबर्स त्याच लेवलचं कष्ट करतात. पण ही गोष्ट समजून घ्या तरुण शेतकऱ्यांनो, तिकडे केलेल्या कष्टांची किंमत काय मिळते, इकडे केलेल्या कष्टांची किंमत काय मिळते. ही वेळ खूप योग्य वेळ आहे. जे तरुण आहेत ना गावोगावी, भावी शेतकरी म्हणा किंवा शेती समोर ठेवून चालणारे किंवा कदाचित त्यांच्या आयुष्याबद्दल खूप सिरियस नसणारे, ह्या गोष्टींचा विचार करा, ह्या गोष्टी कागदावर उतरवा. शेती हा खूप मोठ्या भांडवली व्यवसाय झालेला आहे. शेतीमधनं पैसा आहे, नाही असं नाही, पण तो पैसा मिळवण्यासाठी खूप जास्त भांडवल शेतीमध्ये टाकावं लागतं. आणि जेवढं शहर मला कळतंय ना की तेच भांडवल तुम्ही दुसऱ्या अशा छोट्या छोट्या धंद्यांमध्ये टाका, तुम्हाला कदाचित जास्त रिटर्न्स मिळतील. जेव्हा शेती करणारे कमी होतील ना, तेव्हा शेतीमालाला भाव वाढणार आहे, हे समजून घ्या. सांगायचं एवढंच आहे की जे तरुण आहेत असे छोटे छोटे स्किल डेव्हलप करा. ठीक आहे, अकॅडमिक्समध्ये इंटरेस्ट नाही आहे, मोठ्या मोठ्या IT फर्ममध्ये तुम्हाला नाही जॉब मिळत आहे, काही हरकत नाही. हे छोटे छोटे सुतार, सगळे सुतार UP, Bihar, राजस्थानमधले पुण्यात का? हे छोटे कामं करणारे इलेक्ट्रिशियन्स, POP सगळे बाहेरचे आहेत, प्लंबर सगळे बाहेरचे आहेत का? आपल्या लोकांना काम येत नाही? लाज सोडा, काम करण्याची तयारी दाखवा, हे काम करा, आयुष्य सुधरेल. ह्या व्हिडिओमधनं मला सांगायचं एवढंच आहे की ही वेळ आहे, आपल्या आसपासची शहरं खूप मोठी होत आहेत, मार्केट सगळ्यांना ओपन आहे, मार्केटमध्ये काही तुझा भाव नाही आहे बाहेरचा आणि इथला. जो इमानदारीने काम करतोय, जो कष्टाळू आहे आणि ज्याच्याकडे नम्रपणा आहे, त्याच्या हातात काम आहे. तुम्हाला विचार करायचा आहे.